पुस्तके वाचून मानसिक समस्या कशा सोडवता येतात? आजच्या वेगवान आयुष्यात मानसिक ताण, चिंता, अस्वस्थता, आत्मविश्वासाची कमतरता अशा समस्या जवळजवळ प्रत्येकाला जाणवतात. प्रत्येक वेळी समुपदेशक, डॉक्टर किंवा जवळची व्यक्ती उपलब्ध असेलच असं नाही. अशा वेळी एक शांत, सुरक्षित आणि प्रभावी मार्ग म्हणजे पुस्तके वाचणे. मानसशास्त्रीय संशोधनात याला बिब्लिओथेरपी असं म्हटलं जातं. म्हणजेच वाचनाच्या माध्यमातून मानसिक आरोग्य सुधारण्याची प्रक्रिया. संशोधन सांगते की योग्य प्रकारची पुस्तके वाचल्याने मेंदूतील तणाव निर्माण करणारे हार्मोन्स कमी होतात, मन शांत होते आणि विचारांची गती हळूहळू स्थिर होते. जेव्हा आपण एखादे पुस्तक वाचतो, तेव्हा आपले लक्ष समस्यांवरून काही काळ बाजूला जाते. हा मानसिक ब्रेक मनाला विश्रांती देतो. त्यामुळे चिंता, भीती आणि अस्वस्थता कमी होण्यास मदत होते. पुस्तकांमधील कथा, पात्रे आणि त्यांचे संघर्ष वाचताना आपल्याला स्वतःचीच छबी दिसते. अनेक वेळा आपण असे समजतो की माझ्याच आयुष्यात असे का घडते, पण पुस्तकांमधील अनुभव वाचल्यावर कळतं की इतर लोकही अशाच अडचणींमधून गेले आहेत. या जाणीवेमुळे एकटेपणाची भावना कमी होते. मानसशास्त्रानुसार मी एकटा नाही ही भावना मानसिक आरोग्यासाठी खूप महत्त्वाची असते. स्वतःला समजून घेण्यासाठी पुस्तके फार उपयोगी ठरतात. मानसशास्त्रीय किंवा आत्मपर लेखनाची पुस्तके आपल्याला आपल्या भावना ओळखायला शिकवतात. राग, दुःख, भीती, अपराधीपणा यांची कारणे काय असू शकतात हे समजायला लागतं. जेव्हा भावना स्पष्ट होतात, तेव्हा त्यावर नियंत्रण ठेवणे सोपे जाते. अनेक संशोधनांमध्ये असे दिसून आलं आहे की भावना लिहून किंवा वाचून व्यक्त करणाऱ्या लोकांमध्ये तणावाचे प्रमाण कमी असते. आत्मविश्वास वाढवण्यासाठीही पुस्तके मदत करतात. प्रेरणादायी चरित्रे, जीवनकथा किंवा यशोगाथा वाचताना आपण शिकतो की अपयश हे आयुष्याचा भाग आहे. मोठ्या व्यक्तींनाही संघर्ष करावा लागला आहे. हे वाचन मनात आशा निर्माण करते. मीही करू शकतो हा विचार हळूहळू मजबूत होतो. मानसशास्त्रानुसार सकारात्मक विचारांची पुनरावृत्ती मेंदूमध्ये नवीन सवयी निर्माण करते. नातेसंबंधातील समस्या समजून घेण्यासाठीही पुस्तके उपयोगी ठरतात. पालक आणि मुले, नवरा बायको, मित्र किंवा सहकारी यांच्यातील मतभेद का होतात, संवाद कुठे अडतो, अपेक्षा कशा चुकीच्या ठरतात हे पुस्तकांमधून स्पष्ट होते. संशोधन सांगते की जे लोक नातेसंबंधांवरील पुस्तके वाचतात, ते लोक समोरच्याच्या भावनांकडे अधिक संवेदनशील होतात. त्यामुळे वाद कमी होतात आणि समज वाढते. वाचनामुळे मेंदूची कार्यक्षमता वाढते हेही सिद्ध झाले आहे. नियमित वाचन करणाऱ्या लोकांची एकाग्रता, स्मरणशक्ती आणि निर्णय क्षमता अधिक चांगली असते. जेव्हा मन अधिक स्थिर असते, तेव्हा समस्या सोडवण्याची क्षमता आपोआप वाढते. मानसिक समस्या अनेकदा विचारांच्या गोंधळामुळे वाढतात. वाचन हा गोंधळ कमी करण्याचा प्रभावी मार्ग आहे. तणावग्रस्त किंवा नैराश्याच्या अवस्थेत असलेल्या लोकांसाठी हलकी, सकारात्मक आणि आश्वासक पुस्तके उपयुक्त ठरतात. फार कठीण, नकारात्मक किंवा गुंतागुंतीचे साहित्य अशा वेळी टाळणे चांगले. मानसशास्त्रीय अभ्यास सांगतो की मनस्थितीनुसार योग्य वाचन निवडणे महत्त्वाचे असते. चुकीचे पुस्तक निवडल्यास उलट परिणामी होऊ शकतो.
पुस्तके वाचणे ही एक सवय बनवली तर मानसिक आरोग्यावर दीर्घकालीन परिणाम दिसतात. रोज 15 ते 20 मिनिटे वाचन केल्याने झोपेची गुणवत्ता सुधारते, चिडचिड कमी होते आणि मन अधिक शांत राहते. झोपण्यापूर्वी मोबाईलऐवजी पुस्तक वाचण्याची सवय मेंदूला शांततेचा संकेत देते, असे संशोधन सांगते. महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुस्तके ही मानसिक समस्यांवरचे एकमेव औषध नाहीत. ती एक आधार, दिशा आणि समज देतात. गंभीर मानसिक आजार असल्यास तज्ज्ञांची मदत घेणे आवश्यकच आहे. पण दैनंदिन ताण, भावनिक गोंधळ, आत्मसंशय, नकारात्मक विचार यासाठी पुस्तके खूप प्रभावी ठरू शकतात. शेवटी असे म्हणता येईल की पुस्तके ही शांत मित्रासारखी असतात. ती आपल्याला दोष देत नाहीत, घाई करत नाहीत आणि गरज पडेल तेव्हा योग्य शब्द देतात. योग्य पुस्तक योग्य वेळी वाचले तर ते मनाला आधार देते, विचारांना दिशा देते आणि मानसिक समस्या सोडवण्याची ताकद आपल्यातच निर्माण करते. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.